दारावर कुणीतरी आलं म्हणून दरवाजा उघडायला गेली, दार उघडताच महिला जमिनीवर कोसळली. असं काय झालं ते बघा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम marathi news चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चंद्रपूरमधील राजुरा शहरात अवैध कोळसा उत्खनन मोठ्या प्रमाणावर चालते, त्यामुळे येथे कोळसा माफियांचा सुळसुळाट आहे. याच कोळसा माफियागिरीतून लल्ली शेरगिल यांच्यावर हल्ला करण्यात येत होता. त्यावेळी लल्ली हा जीव वाचवण्यासाठी शहरातील सोमनाथपूर वार्डातील भाजयुमो जिल्हा उपाध्यक्ष सचिन डोहे यांच्या घरी आश्रयासाठी घुसला. यावेळी आरोपीही त्याचा पाठलाग करत डोहे यांच्या घराजवळ आले. यावेळी गोळीबारात पूर्वशा नामक यांचा हकनाक बळी गेला. दरवाजा ठोठवला म्हणून डोहे यांची पत्नी पूर्वशा या दरवाजा उघडण्यास आल्या. दरवाजा उघडताच पूर्वशा यांच्यावर दोन गोळ्या आरोपीने झाडल्या. यात पूर्वशा यांचा जागीच मृत्यू झाला तर अन्य लल्ली नामक व्यक्ती जखमी झाला. एका अज्ञात व्यक्तीवर हा हल्ला करण्यात आला होता. मात्र दुर्दैवाने पूर्वशा डोहे या समोर आल्या आणि नाहक बळी गेल्या. या घटनेमुळे राजुरा शहरात एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतले असून एक अल्पवयीन आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.